नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मार्केटमध्ये कन्सॉलिडेशन चालू होतं. शेवटी दुपारी मार्केटमध्ये मंदी आली. मंदी काय खूप मोठी होती असं म्हणता येत नाही, एक 100-150 पॉईंटची मंदी आली. पण आता निवडणुका झाल्यानंतर सरकार साखरेच्या बाबतीत काही निर्णय घेईल अशी सगळ्यांना अपेक्षा आहे. ऊसाची FRP, fair आणि रेम्युनरेटिव्ह प्राइस वाढवली जाईल. उत्तर प्रदेशात जागा कमी मिळाल्यात, त्याच्यावर काही उपाय केले जातील. इथेनॉल आता हे भरून कसं निघणार, कारण साखर कारखानावाल्यांना शेतकऱ्यांना ऊसाची किंमत जास्त द्यावी लागेल, त्यामुळं इथेनॉलच्या किमती वाढवल्या जातील, साखरेच्याही किमती वाढवल्या जातील. साखरेच्या किमती 38 ते 40 रुपये या आसपास राहतील. त्याचप्रमाणे साखरेची निर्यात करायला मंजुरी दिली जाईल. म्हणून आज साखरेचे बरेचसे शेअर तेजीत होते. त्याचबरोबर मार्केट कसं चालतं पहा. PM म्हणजेच प्राईम मिनिस्टर आवास योजनेखाली पूर्वी 2 कोटी घरं बांधणार होते, आता 3 कोटी घरं बांधली जातील असं जाहीर झालं. मग काय होईल, सुरुवातीला रियालिटी सेक्टर वाढेल, रियालिटी सेक्टरनंतर सिमेंट सेक्टर वाढेल. आता घरं बांधायची म्हणजे सिमेंट हवं, त्याचबरोबर बिल्डिंग मटेरियल लागेल, म्हणजे टाईल्स लागतील, सळ्या लागतील, लोखंड लागेल, ते बिल्डिंग मटेरियल. मग या घरांसाठी कर्ज देणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांचे शेअर्स वाढतील, म्हणजेच हाऊसिंग फायनान्स कॉर्पोरेशनचे शेअर आज PNB housing, LIC housing असे शेअर वाढत होते. मग केबल, वायर या सगळ्या गोष्टी लागतील तर, आणि मग घरांसाठी इन्शुरन्स. तर अशा गतीने अशा प्रकारे मार्केटमध्ये हालचाल होताना दिसते.
उत्तर प्रदेश सरकारने 5000 इलेक्ट्रिक व्हेकल्सची म्हणजे इलेक्ट्रिक बसची ऑर्डर देण्याची प्रक्रिया सुरू केली. Uttar Pradesh state road transport कॉर्पोरेशनला ही मंजुरी देण्यात आली आणि ही प्रक्रिया सुरू झाली. ड्रेजिंग कॉर्पोरेशनला SMPA कडून 2016 कोटींची ऑर्डर मिळाली आहे. त्याचबरोबर क्रेन हिने राजस्थानात बागमेर इथे अल्कलाईन सर्फॅक्टंट पॉलिमर इंजेक्शन सुरू केलं. हे देशातलं सर्वात मोठं आहे. म्हणून आज वेदांताचा शेअर वाढत होता. युनियन बँक 10,000 कोटी रुपये गोळा करणार आहे. कपॅसिटी इन्फ्रा NCDद्वारा 1,000 कोटी रुपये उभे करणार आहे आणि NBCCला 978 कोटी रुपयांची ऑर्डर मिळाली आहे. त्याचप्रमाणे JBM ऑटोनी 43 बसची डिलिव्हरी दिली. आज जे मोठे ट्रेड झाले त्याच्यामध्ये इंडिगोमध्ये झाला, होनासा, IRB infra, PTC India या सगळ्यामध्ये लार्ज ट्रेड झाला. त्याचप्रमाणे PTC इंडियाला ॲडव्हान्स मटेरियल टेस्टिंग सेंटरसाठी संरक्षण मंत्रालयाबरोबर त्यांनी करार केला. अमेरिकन नॅचरल सोडा ॲश कॉर्पोरेशननी एक्सपोर्टच्या किमती वाढवल्या. नॉन कॉन्ट्रॅक्ट विक्रीवर $25 प्रत्येक मेट्रिक टनला एवढी वाढ करण्यात आली. भारतात साखरेचा जो खप आहे तो जागतिक खपाच्या 15% एवढा आहे आणि भारताचा उत्पादनामधला वाटासुद्धा 15% एवढा आहे. पण जागतिक मार्केटमध्ये साखरेचं उत्पादन काही प्रमाणात कमी झालं आहे. टाटा स्टील ही पोर्ट तालबॉट रिस्ट्रक्चरिंग प्रोग्राम सुरू ठेवणार आहे. सुझलॉनला अँपिन एनर्जी सोल्युशनकडून 103.9 मेगावॅट प्रति टर्बाईन अशी 33 टर्बाईन राजस्थानमध्ये फतेहगड इथे उभारण्यासाठी ऑर्डर मिळाली. टाटा मोटर्स. टाटा मोटर्स ही JLR FY 25मध्ये कर्जमुक्त होईल. पॅसेंजर व्हेकल्सच्या बाबतीत 2% मार्जिन वाढलं आहे, पण इलेक्ट्रिक व्हेकलचा बिझनेस 30% वाढेल आणि FY 26मध्ये इलेक्ट्रिक व्हेकल व्यवसायामध्ये ब्रेक इव्हन म्हणजे नो प्रॉफिट नो लॉस अशी स्थिती येईल. पर्सिस्टंट सिस्टीमनी गुगल क्लाउड बरोबर करार केला. अमेरिका, भारत, UK, ऑस्ट्रेलियामध्ये विस्तार करण्यासाठी हा करार करण्यात आला आहे. आज मार्केट पुष्कळच व्होलटाईल होतं, पण असं खूप वाढलंही नाही, खूप पडलंही नाही. पण जेवढे दिवस मार्केट असं कन्सॉलिडेट होईल तेवढं ते मजबूत होतं आणि मग पुढची जी रॅली येते त्या रॅलीला आणखीन मजबूती येते. म्हणून हे कन्सॉलिडेशन होणं आवश्यक असतं. आणि त्याचबरोबर किती दिवस हे असं कन्सॉलिडेशन होत राहील ते बघायचं आहे. नवीन मंत्रिमंडळ झालेलं आहे, तर काय काय गोष्टी बाहेर येत आहेत हे पण आपल्याला बघितलं पाहिजे. आता मध्य प्रदेशात जे मुख्यमंत्री होते त्यांना ॲग्रिकल्चरल खातं देण्यात आलं आहे, तर त्यांनी मध्य प्रदेशामध्ये बऱ्याच योजना राबवल्या होत्या आणि या योजना ग्राहक, शेतकरी, सरकार सगळ्यांच्याच दृष्टीने विन विन सिच्युएशन सारख्या होत्या. तर तशा काही योजना ते आता केंद्रात राबवत आहेत का याकडे लक्ष लागलं आहे. त्याचबरोबर आज सरकारने सांगितलं की ते BPCLची डायव्हेस्टमेंट करणार नाहीत, पण IDBI, shipping corporation आणि BEML याची मात्र डायव्हेस्टमेंट केली जाईल. BPCLची डायव्हेस्टमेंट करणं कॅन्सल करण्यात आलेलं आहे. अशाच कोणकोणत्या गोष्टी आपल्याला मंत्रिमंडळाकडून समजतील, काय होईल आणि त्या प्रकारे मग लोकांचं लक्ष त्या कंपन्यांकडे, त्या शेअरकडे जाईल. म्हणून वाट बघणं चालू आहे. कसा रोख आहे मंत्रिमंडळाचा, कसा रोख आहे, कोणकोणत्या सुधारणा केल्या जाणार आहेत आणि मग त्या सुधारणांच्या दृष्टिकोनातून ते शेअर चालू लागतील. कदाचित जुने शेअर सोडून लोक नवीन कंपन्यांकडे सुद्धा जातील. तर पाहावं लागेल आपल्याला पुढचा रस्ता कसा आहे ते. नमस्ते.